सर्वप्रथम आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आमची नियुक्ती झालेली आहे. त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो व पुढील पक्षाच्या आगामी वाटचालीसाठी ज्या संबंधित समोरच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांची पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करू. बूथ प्रमुखांच्या नियुक्त्या असतील, शाखा प्रमुखांच्या नियुक्त्या असतील, नवीन पक्षप्रवेश असतील किंवा जे सामाजिक उपक्रम असतील पक्षाच्या वतीने आम्ही दरवर्षी साजरे करतो ते आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि या ठिकाणची ज्या नियुक्त्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, ज्या ठिकाणी आपल्या जागा रिक्त आहेत त्या जागासुद्धा रिक्त जागा आम्ही भरण्याचा निश्चितच प्रयत्न करू. आणि पक्षवाढीसाठी सर्वांना बरोबर घेऊन गटातटाचं कुठलंही राजकारण न करता आम्ही या पक्षाच्या या आमच्या पदांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, हा विश्वास या ठिकाणी मी या आजच्या प्रसंगी व्यक्त करतो.